manoj jarange patil यांचे खास वकील manoj jarange पाटलांचा न्यायालयीन लढा तितक्याच ताकदीनं लढवत ठेवणारे हे खास वकील. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. manoj jarange patil यांनी हे एक मोठं आंदोलन छेडलं आणि या आंदोलनाची धग संपूर्ण राज्यात नाही तर राज्याच्या बाहेर सुद्धा जाऊन पोहोचली. manoj jarange patil हे नाव ब्रँड ठरलं आणि प्रत्येक राज्यामध्ये या नावाला एक वलय निर्माण झालं. पण हे सगळं चालू असताना, हा लढा चालू असताना या लढ्यामध्ये कितीतरी लोकांची खरं तर समर्पणाची भावना आहे. कितीतरी लोकांनी स्वतःहून या सगळ्या लढ्याला मदत केली आहे, त्यावेळेला हा लढा इतका मोठा होऊ शकलाय. त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांची नावं अजून बाहेर येऊ शकली नाही, मात्र ज्याच्या त्याच्या परीनं प्रत्येकानं या लढ्याला सहकार्य केलं आणि तेव्हाच कुठंतरी हा लढा इतका मोठ्या प्रमाणावरती सक्रिय होऊ शकला. सरकारला घाम फोडायची ताकद manoj jarange patil या वाघात निर्माण झाली, कारण की समाजच एवढ्या मोठ्या संख्येनं पाठीशी खंबीरपणे उभा राहिला की बाकी काय सांगायची गरजच नाही. कोट्यावधी मराठे एका शब्दावरती गोळा करण्याची ताकद manoj jarange patil या मराठ्यांच्या संघर्ष योद्ध्यात आहे. मात्र त्यांचा न्यायालयीन लढा लढवण्याचं काम एक अनोखा वकील करतोय आणि तेही कोणाचा रुपया न घेता हा वकील संघर्ष योद्धा जरांगे पाटलांचा न्यायालयीन लढा लढायचं काम करतोय. नाव आहे वाजेद खान. आता हे नाव ऐकल्यानंतर कदाचित तुम्हाला काहीतरी वेगळं वाटत असेल, मुस्लिम एखादा वकील आहे आणि तो जरांगे पाटलांचा लढा कसा काय लढतोय बा. परंतु कायम पूर्वीपासून बऱ्याच दिवसापासून जरांगे पाटलांच्या सोबत हा वकील आहे. काही झालं तरी चालेल पण जरांगे पाटलांची साथ मी सोडणार नाही असं वक्तव्य ते कायम करत असतात. आणि एवढंच नाही तर न्यायालयातल्या बऱ्याच गोष्टींना खऱ्या अर्थानं मार्गदर्शन म्हणा, न्यायालयातल्या लढ्यासाठी सहकार्याची भूमिका वाजेद खान यांची सुरुवातीपासूनच राहिलेली आहे. वाजेद खान यांचा खरं तर मराठा बांधवांना हा सपोर्ट, जरांगे पाटलांना केलेलं हे सहकार्य मराठा समाज कधीच विसरणार नाही. आणि महत्वाचं ते म्हणजे कोणाकडनं रुपयाही न घेता जरांगे पाटलांच्या या लढ्याला, न्यायालयीन लढ्याला खरं तर पूर्णपणे समर्पण देण्याचं काम वाजेद खान हे वकील करतात. अनेकदा यांचे सत्कार सुद्धा होतात. मराठा बांधवांमध्ये बऱ्याच लोकांना माहिती आहे की जरांगे पाटलांच्या पाठीशी हा वकील खंबीरपणे उभा आहे. जिथं जिथं गरज पडेल तिथं तिथं वाजेद खान हे वकील जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतात आणि त्याच्यामुळं समाजामध्ये सुद्धा वाजेद खान यांचे सत्कार होतात, लोक त्यांना खऱ्या अर्थानं आदर देताना पाहायला मिळतात. परंतु कुणाकडनं रुपयाही न घेता समाजाच्या प्रती लढणाऱ्या एखाद्या माणसावरती असं प्रेम करत त्यांचा न्यायालयीन लढा लढणं आणि तेही महत्वाचं ते म्हणजे वेगळ्या धर्मातल्या माणसानं लढणं हे खरं तर महत्वाचं आहे. या सगळ्या गोष्टीतनं मंडळी तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि वाजेद खान यांचं हे मराठा समाजाच्या प्रती असलेलं समर्पण याला नेमकं काय म्हणाल? आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.